नमस्कार, Bhiwandi वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा ठाणे जिल्हा ग्रामीण माजी अध्यक्ष श्रीकांतजी, उपाध्यक्ष श्रीकांतजी गायकर व सौ श्रेया गायकर, महिला बाल कल्याण सभापती ठाणे यांच्या वतीने पडघा जिल्हा परिषद शाळा येथे बालहंडीचे आयोजन नियोजन करून तालुक्यात एक आदर्श घालून दिला. सतत 8 वर्ष हा उत्सव साजरा करण्यात येतो. लहान मुलांना शाळेतील मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे म्हणून व महिलांसाठी पुरुषांसाठी लकी ड्रॉ बक्षिसे असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तालुक्यातून मोठ्या संख्येने पदाधिकारी, महिला, पुरुष, विद्यार्थी उपस्थित होते. विशेष म्हणजे माजी राजराज्यमंत्री कपिलजी पाटील यांनी भेट दिली, आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी कपिलजी पाटील व आलेल्या मान्यवरांचा शाल पुष्प देऊन श्रीकांतजी गायकर व श्रेया गायकर यांच्या हस्ते सन्मान सत्कार करण्यात आला.
साकार होतो आज इथे बाल दहीहंडी उत्सव 2024. स्वागत करीते सर्वांचे, स्वागत करीते सर्वांचे. अक्षय गायकवाड, किरण गायकवाड, आपण पाहतोय एक अतिशय सुरेख खऱ्या अर्थानं अपेक्षित आहे. बाल
सासू की सरगम गाये सुस्वागतम, सुस्वागतम. सासू की सरगम गाये सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
या माध्यमातून आपण वेळेची जर सांगड घातली तर अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. शारदा विद्यालय पडगे.
क्या बात आहे, एकदा जोरदार संपूर्ण कार्यक्रमाची पाहायला मिळाली. मनोमंथनाबरोबर मनोरंजनाची नितांत गरज मानवी जीवनाला हवी असते. उत्सव सन 2024 सर्वांनी श्रीकांतजी गायकर साहेब, श्रेया या ठिकाणी उपस्थित आहे.
स्वागत नहीं करोगे आप?
पथक पडगे गावाचा स्वाभिमानाचा पथक, होम ग्राउंड आणि या ठिकाणी बाल दहीहंडी उत्सव 2024च्या या उत्सव मंचावर आलेला आहे.
क्या बात आहे. खर तर त्याचं कौतुक करावं लागेल गायकवाड सर.
तिसरा, चौथा, पाचवा आणि सहाव्या थरावरती एक आपल्याला पाहायला मिळतोय छोटा बालगोपाळ. बाल बजरंग, बाल बजरंग
गायकवाड सर, एक डायलॉग आठवतोय आज.
सज्ज आहे.
आपल्याला या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला सांगायला आनंद वाटेल की गेली 8 वर्ष 2017 मध्ये आपण हे संकल्पना याची निर्माण केली आणि खऱ्या अर्थाने 2017 पासून कोविडचे 2 वर्ष वगळता 2024 पर्यंत सातत्याने आपण आपल्या या ग्रामीण भागातील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यामध्ये असलेलं कला कौशल्य गुण त्यांना एक वाव मिळावा, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून खऱ्या अर्थानं आपण ही संकल्पना केली आणि त्या संकल्पनेला आज जवळजवळ 8 वर्षे झाली आणि सातत्याने आपण या बाल दहीहंडी उत्सवाचं इथे सादरीकरण करत असतो. त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करेन आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये शिक्षणासाठी देखील खूप खूप शुभेच्छा देईल. आपल्याला इथे थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांनाच परिचित असलेले आपले आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब हेही आपल्याला इथे उपस्थित होणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, ज्यांचं मागच्या वर्षी अतिशय गणपतीमध्ये जे गाणं आपण बघितलं गेलं, आमच्या पप्पांनी गणपती आणलाय, ते आपल्या दोन छोटे कलाकार माऊली घोरपडे आणि शौर्या घोरपडे देखील आपल्याला इथे त्यांचं उपस्थित राहून सादरीकरण करणार आहे.
दोन सोन्याच्या नथ शिवाय समोर दीपमाला दिसतात. आदरणीय हर तरफ है शोर. समोरची जी मोठी भरारी घेतली सत्यवान जाधव, सत्यवान जाधव, त्याच्यानंतर दीपक आणि त्या विभागामध्ये रुजवून अभिमान वाटावा, स्वाभिमान पुढील स्वतःच्या आणि प्रकाश डोंगराऊ जाधव यांनाही आपण सन्मान करीत आहेत.
भव्य लकी ड्रॉ म्हणजे पुरुषांसाठी कुपन आहे. पोषा कृष्णा गायकर, वांद्रे, खडवली.
क्या बात है,
गायकवाड पडघा.
अरे क्या बात है, करुणा नितीन गायकवाड. गायकवाड सर, आनंदाची गोष्ट आहे. दोन्ही व्यक्तिमत्वाला माझे प्रभू पाटील यांचं आगमन झालेलं आहे. वेळ न दवडता मी ज्या व्यक्तिमत्वाला मुख्य लगेचच करत आहोत आणि याची नथ तर ती
घड्याळ
आणि पुरुष गटामध्ये मनगणी गटाचे मानकरी आहे जनार्दन दिवेकर. आपण साहेबांच्या शुभ हस्ते ताईंना सोन्याची नथ देऊन त्याचा सन्मान पुढील वाटचालीसाठी.
पाटील काय सांगा ना नाव पण मला. तहसीलदार जगदीश पवार यांनी आपल्याला सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तरुण मुलांना खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय जनता पार्टी श्रीकांत गायकर आणि पडघ्यातील आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील असते. हा दृष्टिकोन ठेवून भारतीय जनता पार्टी सतत कार्यरत असते आणि म्हणून विद्यार्थ्यांनी ह्या गोपाळ कलाच्या माध्यमातून, दहीहंडीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून या पडघा विभागाचं नावलौकिक वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, अशा प्रकारच्याही शुभेच्छा त्यांना मी देतो. श्रीकृष्णाच्या अगाध लीला आहेत, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. श्रीकृष्णाची एक लीला जरी आपण घेतली तरी आपल्या जीवनाचं सार्थक हे निश्चितपणाने होईल असा विश्वासही या ठिकाणी व्यक्त करतो. मी नेहमी सांगत असतो, दहीहंडीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे, कोणी पुढे जात असेल तर त्याचे पाय खेचण्याची. हा एकमेव दिवस असा आहे दहीहंडीचा, ह्या दिवशी कोणी कोणाचे पाय खेचत नाही. जो वर जात असतो त्याला खऱ्या अर्थाने आधार देऊन वर पाठवण्याचं काम करतात. म्हणून वर्षाच्या 365 दिवस दहीहंडी असली पाहिजे असं मी नेहमी सांगत असतो, पण दहीहंडी ही 365 दिवस आपण बांधू शकतो का? बांधू शकत नाही. म्हणून विचारांची दहीहंडी तो अशाच प्रकारचे उत्सव भरवून पडघ्यातील आपल्या सहकाऱ्यांना प्रोत्साहित करण्यात राहण्यासाठी आपण सतत प्रयत्न करावा अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.